नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपल्याला खूप मोठे ट्विस्ट आणि टर्म्स पाहायला मिळत आहे मित्रांनो. आणि या मालिकेमध्ये इतके ट्विस्ट येतात की आता प्रेक्षकांना ही मालिका खिळवून ठेवताना दिसत आहे. परंतु मालिकेमध्ये आता सध्या चालू असलेल्या भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत की अर्जुन आणि अश्विनमध्ये प्रियाने काडी लावून जोरदार भांडणं लावून दिलेले आहेत. अर्जुन अश्विनच्या अशा वागण्याचे खूप जास्त वाईट त्याला वाटलेलं आहे. तर प्रिया इकडे अश्विनची अजून कान भरत असताना दिसत आहे. अर्जुनबद्दल अश्विनच्या मनात अजून विष पेरताना आपल्याला प्रिया दिसत आहे आणि प्रिया भांडणाची मस्त मजा घेताना देखील पाहायला मिळते. आता दामिनी वकील देखील शांत बसली नाहीये, तीही काही ना काहीतरी खोड्या करतानाच दिसते. आता मधुभाऊंना अजून एका केसमध्ये अडकवण्यासाठी नवीन सापळा तिने रचलेला आहे. वात्सल्य आश्रमामध्ये आधीच मही महिपतने एका व्यक्तीला मारून पुरून टाकलेलं होतं. आता त्याच व्यक्तीचा सापळा वरती काढून त्यामध्ये मधुभाऊंना फसवून पुन्हा एकदा त्यांना जेलमध्ये पाठवण्याची व्यवस्था ती करत आहे. महिपतने केलेले पहिले कांड दामिनी वकील आता मधुभाऊंच्या माथी मारून केस अजून गुंतागुंतीची करण्याचा प्रयत्न करत आहे. पण ती हे विसरते का तिच्यासमोर अर्जुन सुभेदार उभा आहे. अर्जुनला देखील तिचा प्लॅन आधीच समजलेला आहे. पहिले विलासच्या खुनामध्ये फक्त साक्षीच अडकणार होती, पण आता महिपत देखील दुसऱ्या व्यक्तीच्या आता खुनामध्ये अडकला जाणार आहे. दामिनी वकील आता अर्जुनला फोन करून म्हणते, तुला काय वाटले, तुम्हाला एक सुनावणीमध्ये हलवलेस म्हणजे मी काय हरले का? मी पुन्हा आता तुझ्यासमोर थाटात उभी आहे. तेव्हा अर्जुन तिला सडेतोड उत्तर देत म्हणतो, मी खोटं बोलून किंवा खोटे पुरावे उभे करून जिंकत नाही. मी ही अर्जुन सुभेदार आहे. मी सत्य समोर आणल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा सायली देखील दामिनीला उत्तर देत म्हणते की वाघ शिकार करायच्या आधी दोन पावले मागे घेतो. आता अर्जुनला देखील माहीत असते की दामिनी वकीलने हा सापळा जो आहे तो पूर्ण विचार करून आणि खूप हे करून रचलेला आहे. तिने यासाठी नक्कीच खोटे पुरावे साक्ष तयार केलेले असतील. त्यामुळे मला देखील आता पूर्ण तयारीतच कोर्टात जायला हवं. तर आता नेमकं आता खरे पुरावे जे आहे ते कोर्टात आणावेच लागेल. आता मधुभाऊंची निर्दोष मुक्तता करावीच लागेल. तर आता या मालिकेला एका नव्या ट्विस्टने नवीन येणे वळण घेतलेलं आहे. तर मित्रांनो, आता मालिका काय नक्की नेमकं यामध्ये यामुळे काय वळण घेईल मालिका हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का आणि मालिका तुम्हाला आवडते का आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.